नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यात मिळणाऱ्या शिंगाल्यांचा रस्सा बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर या पहा, मी आता इथे शिंगाल्या घेतलेल्या आहेत पावसाळ्यात मिळणाऱ्या. मला जरा लेटच मिळाल्या आहेत, पण मिळाल्या. तर आता आपण या साफ करून घेणार आहोत. आणि आता ह्या साफ कशा करायच्या ते मी तुम्हाला एक दाखवते. हे पहा, ह्या साफ करताना ना जरा सावकाशच करायचं, कारण ह्या काटे असतात ना ते लागतात काटे. तर हे पहा, ही शेपटी आहे ना, आधी शेपटी कट करायची. त्यानंतर हा पहा, हा काटा आहे ना तो काढायचा. हे काटे असतात ना ते लागतात. हे पहा, मी दोन्ही साईडून काटे काढलेले आहेत. आता काय करायचं माहिती आहे? हे पहा, हे तर हे पहा, हे ना हे असं इथे पकडायचं. हे पहा, हे आहे ना, हे इथे आणि इथून दोन्ही साईडून पकडायचं. हे पहा, पकडलं. आणि त्यानंतर हे असं ओढायचं हातातून ना पटकन. सावकाश काढा, कारण काटे ना हे लागतात पटकन आपल्या हाताला. हे पहा, आणि हे यातली आतली घाण असते ना ती काढायची. हा पहा, मी आता साफ केलेले. आता हे काटे आहेत ना ते पण काढायचे आहेत. हे पहा, आता हा साफ झालेला आहे. आणखीन एक दुसरा काढूया, आणखीन एक दुसरा साफ करूया आपण. हे कसे माहिती आहे, गुळगुळीत असतात, पटकन हातातून सटकतात. तर हा पहा, आता हा काटा काढायचा, त्यानंतर ही शेपटी काढायची. हे साईडचे आधी काटे काढलेत ना तरी काहीच हरकत नाही, पण काढताना ना लागू शकते, त्याच्यामुळे मी पण आता काटे काढते हे आधी. काटे काढले आपण. आता हे आहे ना डोकं, तिथून असं पकडायचं आणि त्यानंतर हे असं ओढायचं. त्यानंतर ही आतली घाण सगळी काढून टाकायची. आता मला ना शिंगाळी थोडं लेटच मिळाली, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये अंडी वगैरे नाही आहेत, तरी पण मस्त लागते. आता अशीच आपण सर्व साफ करून घेणार आहोत. तर ही पाहता मी शिंगाली इथे साफ करून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद, हिंग आणि आपला घरगुती मसाला टाकायचा आहे. आपल्याला याचा ना रस्सा जास्त नाही बनवायचा. मी इथे 1.5 चमचा आपला घरगुती मसाला टाकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिंचेचा कोळ. आपल्याला यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. टोपात तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण थोडा सोनेरी होईपर्यंत वाट बघणार आहोत. चला तर मग आता आपण ही शिंगाली टाकणार आहोत आणि आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडं मिक्स करूया. वास मस्त सुटलेला आहे आपल्या फोडणीला. शिंगाली ना मस्त लागतात, पावसाळ्यात मिळतात ही. आता यावर झाकण ठेवणार आहोत आणि 5-6 मिनिटांनी चेक करू. चला तर आता एक 7-8 मिनिट झालेली आहेत, आपण बघणार आहोत. आपल्या रश्श्याला ना वास मस्त सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपला रस्सा इथे मस्त तयार झालेला आहे. त्यावर कोथिंबीर टाकून गॅस बंद करणार आहोत. वास तर एकदम भारी सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
तर हा आपला शिंगाल्यांचा रस्सा इथे मस्त तयार झालेला आहे, पावसाळा स्पेशल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.